सो हे गाईस, Malamummy YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही जात आहेत नागपूर या हॉटेल, सायबा हॉटेल म्हणून नाव आहे हॉटेलचं. तिथे आमचा सत्कार ठेवलेला आहे पती पत्नीचा, की आम्ही चांगलं कार्य केलेल्याबद्दल महाराष्ट्रामध्ये 6 विहार बांधले स्वतःच्या आम्ही कमाईमधून. त्यासाठी ती दखल आमची यूट्यूब चॅनल आपलं lord budhha चॅनलने घेतलेली आहे आणि त्या माध्यमातून आमचा सत्कार आता तिथे होणार आहे. आज आम्ही त्यांच्या थ्रू आमदार निवासमध्ये रात्री मुक्कामी होतो नागपूर इथे. तर लगेच तुम्हाला दाखवतोय आम्ही ते हॉलमध्ये. चला, धन्यवाद. तर हे बघा गाईस, आता ह्या हॉटेलला मीटिंग आहे, कार्यक्रम आमचा. तर लाईव्ह दाखवणार आहोत सगळे आणि तुम्ही जरूर लाईव्ह बघा. तर चला भेटूया आतमध्ये हॉलमध्ये.
तिथे आमचा सत्कार आहे.
तर हे खरोखर मित्रांनो, खूप छान हॉटेल आहे साहेबा, आणि आम्हाला फार आवडलं हॉटेल. तर चला जाऊया, या. चल लावंडा. ए चल चल चल, लिपाली.
वर्षावास हा जो कार्यक्रम आहे, बौद्ध धम्मामध्ये 12ही पौर्णिमेचं अतिशय अतिशय महत्व आहे. प्रत्येक पौर्णिमेचं एक वेगळं अस्तित्व आहे. पण आषाढ पौर्णिमा ते आश्विन पौर्णिमा हा जो 3 महिन्याचा कालावधी आहे, हा अतिशय बौद्ध धम्माच्या उत्कर्षाच्या दृष्टीनं अतिशय मोलाचा आहे. की या काळामध्ये बौद्ध भिक्षूंनी ज्या ठिकाणी विहार आहे त्याच ठिकाणी या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार करावा. तेव्हापासून ही रूढी परंपरा चालू झालेली आहे. भगवान बुद्धानं सारनाथ या ठिकाणी पहिलं प्रवचन दिलं 5 बौद्ध भिक्षूंना, आणि तीच परंपरा कायम राखत आजही आपण या वर्षावास कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत.
प्रत्येक बौद्ध विहारामध्ये या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये बौद्ध भिक्खू अधिष्ठान करतात आणि बौद्ध उपासक उपासिका त्यांना चिवरदान देतात किंवा त्यांना दैनंदिन लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू भेट देतात. त्या बदल्यामध्ये बौद्ध भिक्षू धम्माचं प्रवचन देतात, बुद्धांच्या धम्माचं ग्रंथाचं वाचन करतात. हे सर्व काही या 3 महिन्याच्या कालावधी. इंगळे, बिगर सातबारा शेतकरी संघटना समोर स्थापन व्हावं, स्थानापन्न व्हावं. तसंच नारायण प्रताप चव्हाण, जनसेवालाल शेतकरी संघटना यांना विनंती आहे, आपण या मंचाच्या समोर आपली व्यवस्था केलेली आहे बसण्याची, आपण यावं आणि बसावं. मित्र, तुमच्या, माझ्या आणि सर्वांच्या वतीनं, lord budhha TV चॅनलच्या वतीनं मी पहिल्यांदा आदरणीय धम्मगुरू भदंत हर्षबोधी आणि गुणरत्न महाथेरो भंते तसंच प्रमुख पाहुणे यांना विनंती करतो की ज्यांच्यामुळं आपल्याला हे अंधारातून उजेडाचे दिवस मिळाले, ज्यांच्यामुळं आपल्याला सोन्याचे दिवस आले, असे महाकारुणिक तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करण्यासाठी, त्यांच्या विचाराचं आचरण करण्यासाठी मी विनंती करतो सर्वच पाहुण्यांना आणि आदरणीय भदंत महाबोधी आणि भदंत गुणरत्न महाथेरो यांना विनंती करतो की त्यांनी तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. ठीक है, बैठ जाइए सर, बैठ जाइए. बरं बरं, ठीक आहे. मित्र हो, अतिशय आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण या ठिकाणी आज आषाढ पौर्णिमेच्या निमित्ताने धम्म संकल्प करत आहोत आणि हा धम्म संकल्प करत असताना आपले जे प्रेरणास्थान आहेत, ज्यांच्यापासून आपल्याला एक ऊर्जा मिळते, lord budhha टीव्हीचे संचालक आदरणीय सचिन मुन साहेब यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी यावं आणि तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती असलेली आपली भावना आपण या ठिकाणी व्यक्त करावी. अतिथीगणांना विनंती आहे, आपण जो आनंद आहे तो आनंद आजच्या आषाढी पौर्णिमेचं महत्व सांगून जात आहे. अतिशय हर्ष उल्हासाच्या वातावरणामध्ये आपण या ठिकाणी या lord budhha टीव्हीच्या विनंतीला मान देऊन आपण सहभागी झालात, त्याबद्दल पुनश्च एकदा आपलं.
लेकिन ये पंचशील विशुद्धि मार्ग है। मानव जाति के इतिहास में ये पंचशील ग्रहण करना यानी पाली में ये उपदेश है, वो ग्रहण करने से कोई धर्म का आदमी है तो बौद्ध हो जाएगा, ऐसा नहीं है। तो ये पंचशील सभी मनुष्य प्राणी ग्रहण करके अपने जीवन में बदलाव लाने का प्रयास करते हैं, इसलिए विशुद्धि मार्ग का उपदेश है। आप सभी लोग हाथ जोड़ेंगे, मैं जैसे जैसे कहता हूँ आप सभी को मेरे कहने के बाद कहना है। के लिए पाली भाषा में कहा है, हम भिक्षु संघ बुद्ध धम्म संघ का गौरव करते हैं। आप सभी लोग शांतता के साथ, शुद्ध मन से, पवित्र मन से हाथ जोड़कर बुद्ध
या ठिकाणी आशीर्वाद दिलेला आहे आणि या आशीर्वादानंतर मी lord Buddha TV चॅनलचे संचालक आदरणीय सचिन मून साहेब, एखाद्या फिनिक्स पक्षानं आकाशामध्ये उंच भरारी घ्यावी त्या पद्धतीनं त्यांनी या लॉर्ड बुद्धा टीव्हीला जपलेलं आहे, या लॉर्ड बुद्धा टीव्हीला उंच शिखरावर घेऊन गेलेले आहेत. या सर, प्रस्ताव केला सर सचिन मून साहेब. मित्र हो, थोडासा हर्षबोधी यांचं या ठिकाणी चिवर देऊन त्यांचा सन्मान करावा, त्यांचं स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय भंत हर्षबोधी यांचं स्वागत लॉर्ड बुद्धा टीव्हीचे संचालक राजू मून आणि आमचे मुंबईचे प्रतिनिधी आदरणीय सुमित खोब्रागडे. यानंतर बुलढाणा येथील धम्मगुरू आदरणीय भदंत गुणरत्न महाथेरो यांचं स्वागत करण्यासाठी मी आदरणीय महेश नागपुरे सर यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं. तसंच नरेंद्र खैरकर यांनाही विनंती आहे की आपण दोघांनी येऊन भदंत गुणरत्न महाथेरो यांचं स्वागत करावं, चिवरदान देऊन त्यांचं स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचे माजी कुलसचिव आदरणीय पूरण मेश्राम साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमच्या लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या मॅनेजर आदरणीय कल्पना कडू मॅडम यांना विनंती आहे. सचिन मून साहेब आणि लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या मॅनेजर कल्पना कडू ही त्यांचं स्वागत करतील. यानंतर नागपूरचे सामाजिक कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक रामदेव अग्रवाल यांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे। तसंच लोकमतचे वरिष्ठ पत्रकार आदरणीय प्रेम उके साहेब यांनी वृत्तपत्राच्या माध्यमातून लोकांना प्रेम दिलेलं आहे, तेव्हा lord Buddha TV channel सुद्धा त्यांच्या विषयी या ठिकाणी भावना व्यक्त करते।
त्यांना मी शुभेच्छा देतो। हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश असा होता, ॲक्च्युली काल भैयाजी सोबत होते माझ्या, भैयाजी खरकर, त्यांची तब्येत खराब झाल्यामुळे ते आज येऊ शकले नाही। ते रात्री आम्ही सोबतच होतो, काल ओले वगैरे झाले ते, म्हणून त्यांची तब्येत खराब झाली। तेच बोलणार होते, तेच या कार्यक्रमाची भूमिका सांगणार होते, मी काही सांगणार नव्हतो। मागच्या वेळेस 26 नोव्हेंबरलाही कार्यक्रम आपण याच हॉटेलमध्ये घेतला, कार्यक्रम होता संविधान दिनाचा। त्याच्यानंतर एक काय झालं, समाजाच्या लोकांनी चॅनलला मदत केली, काही चॅनलवरती कर्ज झाल्यामुळे आणि कोविडमध्ये चॅनल आपलं बंद झालं होतं। पण त्या पिरियडमध्ये काय झालं, 2-3 लोक मी मागेही बोललो ज्या लोकांनी आपल्याला मदत केली, इथे 2-3 लोक असे बसले आहेत, तर त्याच्यातून एक आहे गोविंद पोद्दार साहेब। काय झालं, तर एक 2019मध्ये चॅनल पूर्णपणे ब्लॅकआउट झालं, पूर्ण भारतातून बंद झालं आणि मग 1.5-2 वर्ष चॅनल बंद होतं। आपलेच लोक होते, आपल्या जवळपासचे लोक होते, चॅनलची बदनामी करत होते। मी आपली कंपनी जी आहे ते पण बँक करप्ट झाली, आपले जे काही 2-3 फ्लॅट होते ते पण बँकेने त्याला हे केलं। त्या पिरियडमध्ये चॅनल बंद होतं। एक इथे असे व्यक्ती बसले आहेत, त्यांचं नाव आहे गोविंद बाबू पोद्दार आणि ते वयानं जवळपास त्यांच्या 85 वर्षाचे असतील ते। त्यांचा एका सत्कारासाठी ते आले नाही, मी त्यांना जबरदस्तीने तो बोलवून घेतलो। तसं कारण असं आहे की यावेळेस lord Buddha TV सुरू झाल्यानंतर असं आहे की मी महाराष्ट्रातल्या 35 जिल्ह्याचे जे 35 बुद्धविहार आहे, जे कार्यशील बुद्धविहार आहे, अशा बुद्धविहारामध्ये हा वर्षवासाचा कार्यक्रम, तिथं वर्षवास म्हणजे भंतेजी लोक काही फक्त धम्मप्रवचनच देणार नाही असा विषय नाही आहे। धम्मप्रवचना तर त्या वर्षवासाच्या कार्यक्रमात होणारच आहे, पण त्याच्याशिवाय जे सोनकांबळे साहेबांसारखे जे लोक आहेत, जे गोविंद पोद्दार साहेबांसारखे जे लोक आहेत, जे जात पात न पाहता जे लोकांना मदत करतात, अशा लोकांचा सत्कार त्या माध्यमातून, त्या वर्षवासाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून झाला पाहिजे। आणि भंते लोक आणि उपासक उपासिका या लोकांमध्ये परस्पर संवाद झाला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे। म्हणून आम्ही हा वर्षवासाचा कार्यक्रम शुभारंभ करण्यास आपण ठरवलं होतं, तर आजपासून हा कार्यक्रम आपण सुरू करतोय। आणि उद्याला 22 तारखेला इथे आपले विकास धनगर आले आहे, अमरावतीचं प्रतिनिधी आहे, अमरावतीला चांगलं काम करतात ते। तर ते मागच्या वर्षी त्यांनी 3 महिने अमरावतीला वर्षवास केला होता। भंते श्रीपाद म्हणून आहेत, चांगलं मोठे भंते आहेत, विद्वान भंते आहेत, त्यांच्या हाताने 3 महिने कंटिन्यू आपण वर्षवासाचा कार्यक्रम उद्या अमरावतीत उद्घाटन आहे, तोही 3 महिन्याचा कार्यक्रम तिथे राहील, तोही लोकांना थेट प्रक्षेपण लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या माध्यमातून पाहता येईल। तर तुम्ही या कार्यक्रमाला आले, त्याबद्दल फार फार धन्यवाद. तुमचे आशीर्वाद असाच सुरू राहू द्या. हे चॅनल बड्या मुश्किलनी सुरू झालं आणि आता हे चॅनल स्टेबल आहे. आता इथे जे जे लोक असतील सर्वांचे देणं घेणं जे काही बाकी आहे चॅनलवरती देणं सुरू आहे. आता सुरळीत आलेलं आहे सर्व काम आणि चॅनल लवकरात लवकर आता मागच्या 14 एप्रिललाच आम्ही टाटा स्कायवर लॉन्च, टाटा प्लेवर लॉन्च करणार होतो, तर मला वाटते या 1-1.5 महिन्यात होईल चॅनल लॉन्च टाटा प्लेवरती. तर धन्यवाद. जय भीम. Thank you.
मंगल दिनाच्या शुभेच्छा देतो. आजचा दिवस म्हणजे ऐतिहासिक धम्मचक्र प्रवर्तन दिन, म्हणजे ज्याला आषाढी पौर्णिमा असं म्हटलं जातं, गुरुपौर्णिमा म्हटलं जातं.
या महाराष्ट्रातल्या ज्ञानवंत, खऱ्या अर्थानं अभ्यासू आणि जास्त आयुष्य ज्यांनी चिवरामध्ये व्यतीत केलेलं आहे अशा भिक्खूंना घेऊन, जे पंचवर्गीय भिक्खू असतील अशा भिक्खूंना घेऊन आपण त्या प्रत्येक विहारामध्ये वर्षवासाच्या निमित्तानं लोकांसोबत संवाद साधण्याचा कार्यक्रम करतो आहोत. तुम्ही आम्ही गेल्या 70 वर्षापासून हा धम्म जगतोय. बाबासाहेबांनी 1956ला तुम्हाला धम्माची दीक्षा दिली. हा धम्म या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला. बुद्ध आणि बाबासाहेब म्हणतात की मी धम्म सांगतो नवा नवा, दुःखावरील आहे दवा. मी धम्म सांगतो नवा नवा, दुःखावरील आहे दवा. मी म्हणतो म्हणून नव्हे, स्वतः तुम्ही अनुभवा. आणि म्हणून तो धम्म अनुभव घेण्यासाठी आपल्याला या वर्षवासाच्या निमित्तानं अनेक भिक्खूसोबत संवाद साधायचा आहे, बोलायचं आहे, चर्चा करायची आहे. त्या अनुषंगानं धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारे जी काही लोक आहेत, धम्म गतिमान करण्यासाठी, मानवतावादी विचार पेरण्यासाठी समाजाच्या वेगवेगळ्या घटकामध्ये जे लोक या ठिकाणी सातत्यानं तन मन धनानं पुढे येतात, अशा लोकांना प्रेरणा देणं, अशा लोकांना खऱ्या अर्थानं त्यांची नोंद घेणं, अशा लोकांना जगासमोर घेऊन जाणं, याचा अर्थ असा की त्यांच्यामुळं इतरांनाही सुद्धा प्रेरणा मिळेल. इतरांच्याही मनामध्ये धम्माच्या प्रती या ठिकाणी प्रचार प्रसार करण्याच्या दृष्टिकोनातून दानात प्रवृत्ती जागृत होईल. आणि म्हणून बंधुजन हो, अशाच काही व्यक्तिमत्वाचं नाव ज्यांना लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या या स्पेशल कार्यक्रमामध्ये आपण सन्मानित करत आहोत, ही संकल्पना आहे लॉर्ड बुद्धा टीव्हीचे सन्माननीय संचालक सचिनजी मुन. आम्ही जेव्हा विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्रावर फिरत असतो तेव्हा खऱ्या अर्थानं लॉर्ड बुद्धा टीव्हीचे कॅमेरे जसे ऑन असतात तसेच आमचे प्रतिनिधी सुद्धा उघड्या डोळ्यांना हे सगळं अनुकरण करत असतात, बघत असतात. आणि याच अवस्थेमध्ये काही लोक आम्हाला जाणवले आणि या लोकांमध्ये जीवन जगत असताना काही लोक, परंतु काही व्यक्तिमत्व धम्मासाठी जगण्याचा सुद्धा प्रयत्न करतात. आणि म्हणून असाच एक परिवार आहे ज्या परिवाराचं नाव आहे सोनकांबळे परिवार. वैजयंतमाला शिवविलास सोनकांबळे हे भोईसर या ठिकाणी राहतात. खरं तर बुलढाणा जिल्ह्याचेच आहेत. हे स्पिरिट विदर्भामध्ये खूप आहे धम्माच्या प्रती. आणि म्हणून भोईसरला गेल्यानंतर विविध उद्योग व्यवसायामध्ये प्रचंड अशी भरारी घेतल्यानंतर आपणही आपलं संसारिक जीवन, आपल्या जबाबदाऱ्या पेलून या धम्माच्याही प्रती प्रत्येकानं सजग असलं पाहिजे. कारण या धम्मामध्ये दानाला अतिशय महत्व आहे. सर्वदानं धम्मदानं जिनाती, सर्व दानामध्ये धम्मदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. या दानाच्या प्रती आपल्याला ज्या ज्या पद्धतीनं दान करता येईल, मग श्रमदान असेल, अर्थदान असेल किंवा समयदान किंवा वेळदान असेल, या पद्धतीनं लोक दान करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून जीवनामध्ये येताना काहीतरी सम्यक संकल्प करावा लागतात आणि हे सम्यक संकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी आपल्याला सर्वांच्या आशीर्वादाची, सहकार्याची गरज असते. आणि असाच हा सोनकांबळे परिवार आहे. वैजयंती मालाताई शिवविलास सोनकांबळे या परिवारानं जीवनामध्ये महाराष्ट्रामध्ये 28 ठिकाणी स्वतःच्या कष्टातनं, कमाईतनं आणि समाजाच्या सहकार्याने या ठिकाणी बुद्ध विहाराची निर्मिती करायची, त्या बुद्ध विहारामध्ये बुद्ध रूपांना स्थापना करायची आणि तिथून धम्म पेरण्याचं काम करायचं, असा सम्यक संकल्प केला. या सम्यक संकल्पापैकी बंधुजन हो, 6 ठिकाणचे बुद्धविहार त्यांनी पूर्णत्वास नेले. एक बुद्धविहार जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील उमरखेडा या गावातलं माझ्या निदर्शनामध्ये आलं आणि नक्कीच भारावून गेलो की काय ही लोक पछाडलेली असतात, धम्मासाठी काम करण्यासाठी पुढे येणारे असतात. आणि म्हणून अशा या दाम्पत्याचा, या परिवाराचा आपण लॉर्ड बुद्ध टीव्हीच्या वतीनं या देश पातळीवर त्याची दखल घेतो आहोत. संपूर्ण भारत त्यांना बघतो आहोत, हे की लोकांनाही प्रेरणा मिळाली पाहिजे. आणि आम्हालाही शाश्वती आहे की पुढच्या सगळ्या वर्षवासाच्या कार्यक्रमामध्ये सोनकांबळे परिवार परिपूर्ण तन मन धन लॉर्ड बुद्धा टीव्ही सोबत असेल, कारण लॉर्ड बुद्धा टीव्ही सुद्धा या ठिकाणी धम्म प्रचार आणि प्रसाराचंच काम करते. तर मी विनंती करतो सोनकांबळे परिवारातील वैजयंता मालाताई सोनकांबळे आणि शिवविलास सोनकांबळे यांनी समोर यावं. जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया आणि त्यांना या ठिकाणी लॉर्ड बुद्धा टीव्हीच्या वतीनं सन्मान चिन्ह देण्यासाठी बौद्ध गयाचे ट्रस्टचे भंतजी सन्माननीय हर्ष मोदी आणि आमच्या विश्वशांती बुद्ध विहार समिती या ठिकाणी देऊळगाव जिल्हा बुलढाण्याचे जे भंतजी आहेत गुणरत्नजी महाथेरो, त्याचबरोबर या ठिकाणी राजू मुंड आणि शीतलताई मुंड या सर्व मान्यवरांच्या हस्ते या परिवाराला आपण या ठिकाणी हे सन्मान चिन्ह द्यावं, त्यांचा सत्कार करावा, त्यांच्या कार्याला या ठिकाणी आशीर्वाद देण्याचा प्रयत्न करा. जो सन्मान लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलचा आहे. आपल्याला सांगायला आवडेल या परिवाराला, सोनकांबळे परिवाराला चारही मुलीच आहेत, मुलगा नाहीये. सगळ्या मुला मुलींचे या ठिकाणी मुलींचे लग्न व्यवस्थितपणे झालेले आहेत, त्यांचे संसार त्यांनी सुरळीत करून दिले, प्रत्येकाला उद्योग व्यवसाय उभा करून दिलेला आहे, प्रत्येक जावायला या सासू सासऱ्यांना उद्योग व्यवसाय उभा करून दिलेला आहे. आणि आता धम्माच्या चरणी लीन होण्यासाठी 28 बुद्ध विहाराचा सम्यक संकल्प घेऊन हा परिवार पुढे निघालेला आहे.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. यांना दीर्घ आयुष्य लाभो. अजूनही खऱ्या अर्थानं lord budhha TV साठी, समाजासाठी या ठिकाणी सेवा करणे.
सो हे गाईस, मित्रांनो, आज आम्ही नागपूर इथे आज आलेलो आहेत आणि आज आमचं सचिन मुन सरांनी स्वागत ठेवलेले होतं. तुम्हाला माहीतच आहे, आम्ही बुद्धविहार बांधल्यामुळे पती पत्नीचं आमचं स्वागत ठेवले होतं आणि सचिन सर आम्हाला निमंत्रण देण्यासाठी बोईसर या ठिकाणी आले होते. हॅलो मित्रांनो, सर्वांना तुम्हाला आषाढ पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज सचिन मुन सर यांनी TV channel चालू केल्याबद्दल सर्व आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो की खरोखर हे चॅनल फार मोठं होईल आणि देशभरामध्ये खरंच ह्या चॅनल म्हणजे एकदम पुढे जाईल आणि गगनात भरारी घेईन अशी आम्ही अपेक्षा करतो. पण त्याच्यापुढे सर्व चॅनलला हे नीतिनियमाने बघायचं आहे. जे जे कार्यक्रम होते वर्षावासाचे ते ते तुम्हाला बघायचे आहेत. आणि सगळं मित्रा परिवारांना आमचा क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, मुन सर ह्या नागपूरचे इथे रहिवासी असून चॅनलचे मालक आहेत ते lord budhha चॅनलचे. आणि त्यांनी आमच्या सर्व परिवाराची 11 मेंबर आम्ही आलो घरामधून, त्या परिवाराची आमच्या सर्वांची राहण्याची खाण्याची सर्व सोयीसुविधा केलेली आहे. आणि सरांनी आम्हाला उद्या घरी पण बोलवलेलं आहे, तर तुम्हाला नक्कीच आम्ही ते पण दाखवू. तोपर्यंत तुम्ही आमची प्रतीक्षा करा. भेटूया उद्या. जय भीम.